नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहताय A Lantern Marathi. Lantern मराठीच्या तुमच्या कामाची गोष्ट या सेगमेंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. ए टी एम व्यवहारांच्या बाबतीत तक्रार असेल, त्याचबरोबर क्रेडिट कार्डचे पेमेंट्स त्याबद्दल तक्रार असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा सिबिल स्कोअर तुम्हाला वाटतं की चांगला आहे, पण एखाद्या व्यवहारामुळे तिथं तुमचा डाऊन स्कोअर झाला आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की तक्रार कुठे दाखल करायची, नेमकं याच गोष्टीचं उत्तर आजच्या या सेगमेंटमधून तुम्हाला मिळणार आहे. त्या सगळ्यांना कॉमनली हे जे प्रश्न असतात की ए टी एमचे व्यवहार झाले म्हणजेच पैसे काढताना पैसे नाहीत आले, तक्रार दाखल केली, तक्रारीवर कुठल्याच गोष्टी झाल्या नाहीत, अशा वेळेस काय करायचं आणि कुठं कुठं तक्रार दाखल करायची, यामधल्या दोन गोष्टी आहेत की जिथं तुम्हाला तक्रार दाखल करता येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं जर तुमचं समस्याचं निराकरण नाही झालं तर तुम्हाला फायनलायझेशन कुठं करायचं, याच प्रश्नाचं उत्तर आजच्या या सेगमेंटमधून देणार आहे. तर अशा बाबतीत जर समजा तुमची तक्रार दाखल करायची असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या बँकेमध्ये तक्रार दाखल करायची असते. प्रत्येक बँकेमध्ये तक्रार वही जी आहे ती तक्रार वही ठेवलेली असते आणि त्या तक्रार वहीमध्ये तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर जर त्या ठिकाणी जर तुमची तक्रार जर नोंदवली नसेल तर बँकेच्या ऑनलाईन साईट्सवर जाऊन तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं काय तर प्रत्येक बँकेमध्ये एखादा तक्रार निवारण्यासाठी अधिकारी असतो, त्या अधिकाऱ्यांची जी लिस्ट आहे ती प्रदर्शित केली जाते किंवा भिंतीपत्रकावर लावली जाते. जर ती लिस्ट लावलेली नसेल तर त्यावेळेस तुम्ही मागणी करू शकता की त्या जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांची लिस्ट मागवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये आहे की प्रत्येक बँकेमध्ये तुमच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी एक नोडल अधिकारी असतो आणि त्या नोडल अधिकाऱ्याकडे तुम्हाला ती तक्रार नोंदवायची असते. म्हणजे एकतर ऑनलाईनही नोंदवू शकता, तक्रार वही मागूनही नोंदवू शकता किंवा नोडल अधिकारी आहेत त्यांच्याकडे सुद्धा मागवू शकता. ज्या तिन्ही गोष्टीतून समजा तुमच्या समस्याचं निराकरण झालं नाही तर काय करायचं, यामध्ये एक महिन्याचा कालावधी दिलेला असतो. या एक महिन्याच्या कालावधीनंतर जर तुम्हाला वाटलं की नाही माझ्या तक्रारीचं काहीच समस्याचं निराकरण नाही आहे झालेलं, तर अशा वेळेस काय करायचं, तर बँकिंग लोकपाल तुमच्यासाठी एक पर्याय आहे की जिथं तुमच्या त जी समस्या आहे किंवा तुमची जी तक्रार आहे त्या तक्रारीचं निवारण नक्की होऊ शकतं. आता हे बँकिंग लोकपाल तुम्ही काल ऐकलेलंच असेल की बँकिंग लोकपालामध्ये आत्ताच्या सिबिल स्कोअरच्या बाबतीत सुद्धा ॲडिशन केलेली आहे आणि नेमकं हे बँकिंग लोकपालाकडे तुम्हाला तक्रार दाखल करायची तर कशी करू शकता, तर तुम्ही ऑनलाईनही करू शकता. म्हणजे त्यांचा ईमेल I D जो आहे तो त्या ईमेल I डीवर तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता किंवा साधा अर्ज तुम्ही लिहिला आणि तो अर्जसुद्धा ईमेल I डीला पाठवू शकता. म्हणजे दोन्ही प्रकारे तुम्हाला तिथं तक्रार दाखल करता येऊ शकते. आता यामध्ये काय आहे की आर बी आय आणि बँकिंग लोकपाल जे आहे त्या बँकिंग लोकपालाकडे तक्रार दाखल करायची म्हणजे काय, तर तुम्हाला याबद्दल जर सविस्तर माहिती पाहिजे असेल तर W W dot banking ombudsman dot R B I dot O R G dot in या साईट्सवर तुम्हाला सविस्तर माहिती मिळू शकते आणि त्या ठिकाणी तुम्ही तक्रारसुद्धा दाखल करू शकता. अगदी दिलेले फॉर्मॅट आहेत त्या फॉर्मॅटमध्ये सुद्धा तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही इन हँड राईट म्हणजे तुमच्या हाताने सुद्धा लिहून ती तक्रार पाठवू शकता. अगदी दोन्ही प्रकारे सुद्धा तुम्ही पोस्टाने सुद्धा पाठवू शकता. या सगळ्या गोष्टी तिथं अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्हाला जर एक महिन्याच्या आत तुमच्या समस्याचं निराकरण जर नाही झालं तर तुम्ही बँकिंग लोकपालाकडे तक्रार दाखल करू शकता आणि तुमच्या तक्रारीचं निवारण करून घेऊ शकता. मग ते ए टी एम असतील, त्याचबरोबर सिबिल स्कोअरच्या बाबतीत असतील, क्रेडिट कार्डचे पेमेंट्स असतील, या सगळ्या गोष्टींचं निवारण जे आहे ते तुम्हाला बँकिंग लोकपालाकडे नक्की मिळू शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ आणि यातली माहिती कशी वाटली? अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या अर्थकारणाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पाहत राहा A Lantern Marathi. धन्यवाद.